मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांच्या द्वादश नामापैकी दहावं नाम आहे गणाध्यक्ष. गणाध्यक्ष म्हणजे गणांचा अध्यक्ष, प्रमुख. गण कशाला म्हणतात? परिगणना ज्याची होते, मोजमाप ज्याचं करता येतं ते सर्व गण म्हटले जातात. समूहवाचक शब्द आहे. सगळ्यात पहिला गण आहे निर्गुण आणि सगुण. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. सर्वा गुणांचा म्हणजे सगुण आणि मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा निर्गुण. पहिले दोन गण आहेत निर्गुण आणि सगुण, याचा अध्यक्ष गणपती बाप्पा. सगुणामध्ये जे जे काही म्हणून येतं, जितकं काही मोजता येतं, पशु पक्षी प्राणी मनुष्य देवी देवता यक्ष किन्नर गंधर्व अनंत कोटी ब्रह्मांड, अक्षर संगीत वस्तू व्यक्ती, जे जे म्हणून मोजदाद करता येतं, परिगणन करता येतं, त्या सर्वांचे अध्यक्ष स्वामी म्हणजे भगवान श्री गणेश आहेत. म्हणजे सृष्टीमध्ये असणाऱ्या यच्च यावत वस्तू व व्यक्ती या सर्वांचे स्वामी अध्यक्ष प्रमुख म्हणजे भगवान श्री गणेश आहेत. गणाध्यक्ष किंवा गणपती किंवा गणराज याचा विशेष संदर्भ कलियुगासाठी आहे, कारण कलियुगामध्ये म्हणतात संघे शक्ती कलौ युगे, आणि गणपती हे संघशक्तीचं प्रतीक आहे, गणांचं प्रतीक आहे. जो समूह आहे त्याचं प्रतीक म्हणजे गणपती आहे. म्हणून कलियुगामध्ये संघशक्तीचं महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या पूजेचं विशेष महत्त्व यासाठी आहे, कारण भगवान गणेश हे संघशक्ती दाखवणारे आहेत, सामूहिक बळ दाखवणारे आहेत. श्रुतींनी पण म्हटलं संगच्छध्वम संवदध्वम संवो मनांसी जानताम. अरे तुम्ही एकत्र एका दिशेनं वाटचाल करा. कोणती दिशा? गमू पंथ अनंत या राघवाचा, त्या दिशेनं वाटचाल करा. संवदध्वम, एकमतानं बोला. धर्म नीती शास्त्र अध्यात्म याच्याबद्दलच बोला. संवो मनांसी जानताम, सर्वजण एकमेकांची मनं जाणून ओळखून एकमेकांशी व्यवहार करा. आणि ह्या सर्व गोष्टींना नियंत्रित करणारे ते कोण आहेत? गणाध्यक्ष असणारे भगवान श्री गणेश. म्हणून या रूपाचं विशेष महत्त्व कलियुगामध्ये आहे. अशा गणाध्यक्ष भगवंताला आपण वंदन करायला हवं. मंगलमूर्ती मोरया.